राज्यातील तमाम सरपंच, उपसरपंच यांचं सर्वात प्रथम मी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीनं अभिनंदन करतो की राज्यात आपण जो एक लढा सुरू केला होता, ग्रामपंचायतीच्या मागण्या आणि सरपंच परिषदेच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याला थोड्याफार प्रमाणात यश आलेलं आहे. अंतिम यश आलं असं मी म्हणणार नाही. सरकारने आज जो निर्णय घेतला स सरपंचांच्या मानधनात आणि उपसरपंचांच्या मानधनात वाढ करण्याचा, राज्यामध्ये जवळपास सत्तावीस हजार नऊशे त्रेचाळीस ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतीच्या सरपंचांचा जरी मानधन वाढवण्याचा सरकारनं निर्णय घेतला असला तरी त्यावर राज्यातील सरपंच हे समाधानी असणार नाहीत किंवा राहणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण ज्या सरपंचांना तीन हजार मानधन मिळत होतं त्यांना सहा हजार मिळणार आहे, ज्या सरपंचांना चार हजार मिळत होतं त्यांना आठ हजार मिळणार आहे, ज्यांना पाच हजार मिळत होतं त्यांना दहा हजार मिळणार आहे. आमची मागणी होती सरपंच परिषदेची की आपण कराड ते मुंबई मोठा भव्य असा प्रकारचा मोर्चा काढला होता. या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांसोबत आपली सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली होती. ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्याबरोबर तर अनेक बैठका झाल्या, फोनवरून बोलणं झालं, पण आम्ही जे सांगितलं ते शेवटी झालेलं नाही. अत्यंत तोकडं मानधनाची वाढ म्हणजे चार हजार दोन हजाराचं चार हजार करणं ही फार फार मोठी वाढ नाही किंवा पाच हजाराचं दहा हजार करणं. आमची अपेक्षा होती की किमान वीस हजार पंधरा हजार अशा प्रकारचं मानधन मिळेल. गावच्या अनेक समस्या होत्या, सरपंच भवनाचा प्रश्न होता, घरकुलांचे प्रश्न होते, त्यानंतर अकस्मात निधी ग्रामपंचायतीला द्यावा याचीही मागणी होती, परंतु ती मागणी पूर्ण झालेली नाही. तरीही काही प्रमाणात का होईना आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्यामुळं सरपंचची जी एकी आहे या एकीचं बळ हे सरपंचांनी असंच राहू द्यावं. आपण सरकारच्या विरोधात किंवा सरकारबरोबर भांडून परत आपल्या मागण्या आपण मान्य करून घेणार आहोत. आज ज्या सरपंचांच्या मानधनात वाढ झालं त्याबद्दल सरकारचं मी अभिनंदन करेल, पण या यात फार कमी प्रमाणात त्या मागण्या आमच्या मागण्या झालेल्या आहेत. त्यामुळं आमचा लढा यापुढं सुद्धा सरपंच परिषदेच्या वतीने चालू राहील. मी गिरीश भाऊ महाजन किंवा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आणखी विनंती करणार आहे की आमचा सरपंच भवनाचा प्रश्न तो मार्गी लावावा. त्यानंतर सरपंच उपसरपंचांचं मानधन जर वाढवलं आहे तो त्याच्यावर आम्ही समाधानी नाही, त्याच्यावर ते परत आणखी वाढ वाढवणं असं अपेक्षित आहे. गावच्या अनेक मागण्या आम्ही जवळजवळ बावीस मागण्या सरपंच परिषदेच्या वतीने जवळपास शंभर पत्र लिहून आपण शासनाकडे केलेले आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे आज जरी तुम्ही सरपंचांचं मानधन वाढवलं असलं तर गेल्या सात महिन्यापासून राज्यातील सरपंचांना उपसरपंचांना मानधन मिळालं नाही, ते मिळत नाही. त्यावरही सरकारने कृती करावी आणि सरपंच परिषदेच्या ज्या अन्य मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात. गेल्या आठ दिवसापूर्वी आपण सरकारला एक इशारा दिला होता की जर दहा दिवसात तुम्ही सरपंच परिषदेच्या मागण्यावर जर निर्णय घेतला नाही तर आझाद मैदानावर परि म्हणजे सरपंच येतील आणि शिळ्या भाकरी खाऊन सुद्धा आंदोलन करतील. आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात मोर्चे काढले, परंतु सरकारने त्याची फारशी दखल घेतलेली यातून दिसत नाही. त्यामुळं मी सरकारच्या सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो, राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत किंवा गिरीश महाजन जे ग्रामविकास मंत्री आहेत, या सर्वांना, या सर्व मंत्री महोदयांना मी विनंती करतो की राहिलेल्या आमच्या मागण्या लवकरात लवकर आपण पूर्ण कराव्यात अशी विनंती मी आपणा चॅनलच्या वतीने करतो. आणि ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमचा लढा हा असाच पुढे सुरू राहील.